उत्तराखंड येथे झालेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत डोंबिवलीतील भोईर जिमखान्यातील प्रशिक्षणार्थी चैत्राली सोनवणे हिने वैयक्तिक महिला ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक्समध्ये रौप्य पदक पटकावले आहे. महाराष्ट्राच्या संघातील सर्वात तरुण खेळाडूंपैकी एक असलेल्या चैत्राली हिने वरिष्ठ गटात पदार्पण करतानाच मिळवलेले हे यश एक अभिमानास्पद आहे. तिच्या या यशामध्ये भोईर जिमखाना संस्थापक अध्यक्ष मुकुंद भोईर व रमेश पाटील तसेच प्रशिक्षक रवींद्र शिर्के, अनिता जाधव आणि नंदकिशोर तावडे यांचाही मोलाचा वाटा आहे.